ए, आवाज नहीं करने का, आवाज नहीं करने का.
आला का?
अपन का इंतजार साले उधारी वाले करते हैं, लेकिन शांताराम को पकड़ना मुमकिन नहीं, नामुमकिन है. ए!
जागरण शांत जागरण जागरण
पेत नाही म्हणली.
मंडळी, माझ्याकडे बघ.
आला का?
जर तुला थोडी थोडी राहिली, थोडी थोडी.
आला का? एका जागेवर त्यांनी थांबाय पाहिजे का तुम्ही थांबाय पाहिजे? होय, चैन लावा चैन. तुझ्या बापानं खाली गुडघ्याला चैन केली का? असली अवलाद भेटली मला. कशी भेटली माहिती का? मला दारुड्या भेटलाय नवरा, मला बाय दारुड्या भेटलाय नवरा, मन फारच इटलंय ग. थोडासा बेस कमी करून कडक करा आवाज आणि इको कमी करा थोडासा. मला बेवडा ह्यो भेटलाय नवरा. खरं सांगू का, जिचा नवरा बेवडा आहे ना, माझी तरी बरी अवस्था, तिची लय बेकार असते, तिला जाऊन विचारा. मला दारुड्या भेटलाय ना, मन फारच इटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या न लुगडं फाटलंय, चोळी अंगात नाही माझ्या न लुगडं फाटलंय.
फाटलंय ग,
तंबाखू खाऊन
जेवायच्या आधीच गोळी
तंबाखू जेवायच्या दिवशी गोळी फुलात घालून नाही हाणावं तुला.
सांगितलंय.
कांबळेश्वरच्या
माझ
डॉक्टर काय म्हणलाय माहिती?
काय म्हणला?
जेवायच्या आधी तंबाखू घे आणि जेवल्यावर हे घे.
हा,
सगळं याच्यात दिसतंय मला.
तू घेते
किती वेळा सांगितलंय मी तुम्हाला,
कुणाला? मी नाही ऐकलं.
म्हणून तर पश्चाताप होतोय मला. अहो दारू पिणं गुन्हा आहे, दारू पिणं गुन्हा आहे.
हा काय खसला खसला कोण आहे?
हसला नाही, कसला गुन्हा आहे?
तेच तेच खसला. एका जागा थांब.
अहो दारू पिणं म्हणजे वाईट आहे.
हम्म वाईट आहे म्हणूनच आपण टाईट आहे.
हो. कशी अवलाद, कशी सांभाळायची आयुष्यभर.
ओरिजिनल आहे.
ह्याच्यापेक्षा पिकरवाल्या बरं पळून गेलेले परवडल.
चार माणसात चाललो होतो, कुठे आबरू घालला पाहिजे म्हणून म्हणले अर्धर तुला बी नाही कोण बिसलेरी पाणी पी.
तुम्हाला आबरू आहे का? तुला आबरू आहे का? आबरू आहे?
मला आबरू लय हाय पोत्यात भरली इकडे.
हा
कोणाला विधी किती विधी आपल्याकडे लय गोळा होती रोज.
कुत्र कुत्र तरी इज्जत देतं का? कुत्र तरी हा
कुत्र कुत्र मला इज्जत देत नाही.
देत कुत्र?
तुला कोण म्हणलं कुत्रा इज्जत देत नाही?
अजिबात देत नाही.
अरे मागाशी इथं उतरलो इष्टीनी स्टँडवर सस्तेवाडीच्या, कुत्र घालवा इथपर्यंत.
हा हा
हा मागे फिरत दीड तास रस्ता गावत नव्हता. मी असं असं करत होतो, कुत्र्याला गावलोच नाही.
का
दुसरं कुत्र म्हणलं असं का करतोय? अरे म्हणलं ते गावानाच मला, आपल्याला कुत्र सुद्धा धरू शकत नाही.
का बरं
तू कोण?
कुत्र का धरू शकत नाही?
मी असं असं करत होतो ना, कुत्रा का ना कुठं घुसाव.
घाबर घाबरला असेल तो, बोकांडे पडल्यावर त्यांनी कुठं फेडावं?
कुत्र इकडे, मी तिकडे, मी इकडे, कुत्र तिकडे.
काय सांगते मावशी हो, असले बरं दिवस काढण्यापेक्षा मेलेलं बरं. हो काय सांगू, आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या दारुड्या नवऱ्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं म्हाताऱ्या नवऱ्याला,
आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
शांत रामलो
हाय का चांगल्या माणसात न्यायच्या लायकीच आहे? नको येऊ म्हणलं तरी कोणच्या डब्यात बसू म्हणत.
लावला.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, माझा नवरा म्हातारा, माझा नवरा म्हातारा म्हातारा म्हातारा
म्हातारा म्हातारा
म्हातारपणी करतो यो नाना तरा.
नाना तरा
माझा बेवडा लय कारी, रोज मुडदा दारू पिऊन माझ्या बरं करतोय हाणामारी.
वारे हाना मारे
ए चव घालू नको. चेअरमन तुम्हाला लय भारी म्हणतात.
काय म्हणतात तुम्हाला?
चव घालू नको म्हणून लय भारी म्हणतात आपल्याला, लय भारी.
काय म्हणतात माणसं तुम्हाला? मानतात तुला?
त्यानंतर राम आहे आपण.
आज मला सांगा, लग्नाला बारा न बारा चोवीस वर्ष झालं.
अठ्ठेचाळीस झालं असतील, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
बारा न बारा माईकचा माप दांडाच डोक्यात घालेल.
चव घालू नको वाकू. मी म्हणतो तसं कर.
काय करू?
मी म्हणलं बस,
हा बस म्हणले उठाच.
मी म्हणलं उठ,
हा
मी म्हणलं चाल, तसं कर. चव घालू नको. काय नवरा नवरा हा
आजपर्यंत लग्नाला चोवीस वर्षात कधी साडी घेतली का मला?
लग्नात कोणी घेतलेलं?
बघितलं का मावशी किती लबाड बोलते.
साडी घेतलेलं लग्नात जेवायला ये.
कुठे गेले सासूबाई? लय चांगलं लय चांगलं केलं वाटलं सगळं.
तुझं नाही केलं वाटलं, माझं केलं वाटलं त्या म्हातारीने.
मग काय केलं? काय केलं तुझं?
मला म्हणले बाळा तू दारू पितो, तुला कोण पोरगी नाही, ही लय भारी आहे पर्री म्हणली, पर्री लय भारी आहे म्हणली.
काय म्हणली? हा काय म्हणली? बर
मी बी तुझं ऐकलं आणि ही आणली पर्री.
हा बर.
सांगू का गावकऱ्यांनो,
किती आहारी गेले? कुठला दवाखाना, कुठल्या केंद्र?
अर्धी टाकली ना, तीन दिवस मोदी बरं असतोय मी.
हा अर्धेत हे सूरज महाराजाला घेऊन संस्था संस्था रजिस्ट्रेशन करायची त्यांची.
अर्धीच माझ्याकडे ऍडमिशन चालू आहे, पाठवून दे मला.
त्यांचं त्यांचं घ्या, मागं जाऊन घ्या त्यांचं. अहो आतापर्यंत कधी घर बांधलं का?
पाठव मला.
घर हा आहे का घर?
घर बांधलं? घर नाही बांधलं, मग तू घरात आलीच नाही वाटत.
राहायला घर आहे का? मला काय ओकांड्यावर ठेवलं होतं काय आतापर्यंत?
ही काय आपली वाडी, हे काय आपली वाडी,
कुठली माडी? लावा त्याला काडी.
तू आलीच नाही कधी माझ्या माग माग.
काय सांगू मावशी, दुसऱ्याच्या घरात आपलं घर म्हणतंय हे घर माझं नाही, हे दिसतंय हे घर माझं नाही. नाथ महाराज सांगतात हे घर दुसऱ्याचं आहे आणि हे घर कधीतरी मला बदलणं गरजेचं आहे. पण सांगू का नाथ महाराज सांगतात, पडके से घर तुटके से छप्पर, पडके से घर तुटके से छप्पर. गौराई गणपती तर गौराई गणपती बशी म्हणलं ह्या जगात टाकल्या बसू का तोंडाकडे बघाय बी लाज वाटाला. वळू नुसता वळू. साध देवाला देवघर नाही मला यो नवरा नको.
लुगडा सुद्धा नाही किंवा लुगडा सुद्धा नाही मला एकच लुगडा.
तुला नाही गाणं म्हणता येत? मी म्हणतो मी काय म्हणते असलं गाणं?
काय म्हणतो?
लुगडं नको साडी पाहिजे काय रे?
काय म्हणता मग तुम्ही काय म्हणता?
माझं वाजव गाणं. शांताराम. अरे शांताराम, दारूची बाटली, अरे वाजव, वाजव, वाजव. दारूची बाटली, दारूची बाटली, तोंडात ह्याक ना दारूची बाटली, खिशात चकना, अरे खिशात चकना, चकना वकना चकना वकना. शांताराम, अरे शांताराम, शांत शांताराम, शांताराम. हे असं असते कसं काय झालं?
बस पुढच्या वर्षी सिस्टीम द्यायचं नाही तर बस वाटोळं केलं त्या स्टँडचं.
तीच माझ्या मागे येते एका जागा तिकडं
काय मावशी मोडद्याकडे बघून वाटतं का सोन्यासारखे बारा तेरा लेकर आहेत मला. किती?
नीट नीट
बारा तेरा लेकर आहेत मला, बारा तेरा लेकर. हो काय सांगू? हो असं वाटतं ह्यो करण्यापेक्षा मला पहिलाच बरा होता. हो पहिला धड नाही म्हणून ह्यो केला आणि ह्यो बेवडा, ह्यो बी बेवडाच निघाला.
चव घालू नको माझी इथं. आपल्याला लय मानतात गावात, दादा म्हणतात आपल्याला दादा.
हो माझा पिंट्या कुठे गेला का बाय? ए पिंट्या ये. रडता राहीना बाळ माझ्या रड.
रडता राहीना बाळ रडता राहीना रडता राहीना बाळ रडता राहीना रडता राहीना बाळ माझ्या रडता राहीना.
कसा आहे पप्पा? नुसता बापाव गेला, नुसता काळा ठ्याना.
पप्पा वाय मला हंती बघ.
आय आणती खाल्या पट्ट्या.
खाली आपट म्हणला. किती गोंडस दिसतंय व सफरच्या दागात म्हणला खाली आपट.
अरे खाली पडला तो हाणायची नाही ना हातात गावात.
पप्पा मी मरीन की खाली आपटलो कसं.
अरे सोड खाल्ली म्हणजे बाबा.
हा हे सांग की पप्पाला.
अरे काय
मी नाही का बसणार? पप्पाला सांग.
आहे आपलं आहे पोराचे आहे पोरग घबराट झालंय आपलं.
बघितलं का कसं बसलंय? ए कसं बसलंय?
कसं बसलंय?
तो ती उभा राहिलेल्या आत्याला टाटा कर, टाटा कर आत्याला. बसले नाकट्या नाकाच्या खाली. तो मामा चष्म्या मामाला टाटा कर, मुखादी मामाला. ए कसं बसलंय?
कसं बसलंय?
वाळलेल्या बाबळीच्या खोडा बसल्या ग. मांदळा जडय मुर्दा कुठल्या म्हशीचं दूध पितोय काय माहित. वर सर, वर सर, नुसता वळा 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 वळा. ए पिंट्या, मी म्हणलं का नाही काय रे पिंट्या? तू म्हणायचं काय ग मॉम, काय रे पिंट्या,
काय ग मॉम?
मॉम म्हणला का बॉम्ब म्हणला काय माहिती.
मॉम मॉम म्हणू.
ग बस, तोंडात बोट घाल, या अंगठा घाल तोंडात.
कसा दिसतोय माळा मस्त आपल्या घर तर तर का आपण बापाची नाईन्टी पितो का?
ए आवर माझं आसन करायचं.
ए मावशी हो ती असं का दिसतंय माहिती का? ए ते असं का दिसतंय?
का दिसतंय?
त्याला झालाय चिकन गुन्ह्या. किती दिवसाचा असेल?
किती?
सव्वा महिन्याचं.
हो.
त्याचा बार सभे नाही घातला का घालू?
हे वाढ.
पहिल्या दिवशी फिल्मी दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख.
आला जन्माला बाळ
पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जुरे जो. दुसऱ्या दिवशी बोलली राधा माझ्या लेकराला झाली या येडस बाधा.
ए
या लेकरावर उपाय सोपा न साधा. हे आजे माझ्या बाळाला पुरायला खडा एखादा जो बाळा जुरे जो. तिसऱ्या दिवशी बोलाले पारो गुटक्यासाठी बाळाला मारू. ए मोबाईल बोले तुझ्या हाताला उठू देणारो जो बाळा जुरे जो. बाळ रडत राहिना बाई कसं याला कळना. झोपे घाला या बाळाला यशोदा हलवे बाळ.
बाळाला यशोदा हलवे पाळणा, बाळाला यशोदा हलवे पाळणा. जय हो.
हा नाना परी घेतय छंद रडतय ती फुंद फुंद.
नाना परी घेतो छंद तर रडत फुंद फुंद.
तेव्हा तेव्हा धुंद पण योगा येईना. हो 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 वैतागला या प्रपंचाचा वैताग. म्हणून म्हणते सुरतीचे मोती गुळधाव सोने या राज्यात लिहिले नाही. एक साधा मोडद्यानं फुटका मनी सुद्धा घेतला नाही मावशी.
मनी
फुटका मनी सुद्धा. तुम्ही म्हणाल बाई एवढी नकली ही कसलं ही सगळं नकली. ह्या जर एवढं ओरिजिनल माझ्याकडे असतं, एवढं ओरिजिनल जर माझ्याकडे असतं तर इकडं बोंबलाय आली नसती. ह्यात असणारा एकच डाखर आहे ती म्हणजे माझी पवित्र तुळशीची माळ. ती मी मेलं तरी माझ्या सोबत येणार. म्हणून नाथ महाराज सांगतात सुरतीचे मोती गुळधाव सोने या राज्यात लेले नाही. काय हो आता पूर्णपणे दारू बंद करा, पूर्णपणे दारू बंद करा.
हा दारू बंद. तुला कोणी सांगितलं दारू बंद?
आजपासून दारू बंद. त्या दिवशी पेपरला वाचलं, त्या दिवशी पुढारी पेपरला आलं होतं.
काय वाच?
हो मुंबईमध्ये जवळजवळ सव्वीस हजार लोक नुसती दारू पिऊन मेली.
हा पेपरला वाचलं?
पेपरला वाचलं.
आजपासून बंद.
वा वा वा. सप्त्यात मी समाधानी झाली, सप्त्यात समाधानी झाली.
अरे पेपर बंद.
काय बी सांगते पेपर मधलं.
पेपर बंद, मी म्हणलं दारू बंद.
पेपर बंद.
ही अवलाद इतकी बेकार आहे, मरीन लिव्हर बाद होऊन पण सुटणार नाही, अजिबात सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही, ही जात अजिबात सोडणार नाही. आता बंद करा दारू, आता पूर्ण बंद करा दारू.
बंद कर. दहा रुपये दे.
हा माझ्याकडे नाही दहा रुपये.
दहा रुपये. ते शेजारणीचं काहीतरी म्हणले ते.
हा
शेजारणीचं काहीतरी सांगितलं.
तिच्या नवऱ्यानं दर आठवड्याला तिला पिक्चरला न्यायचा नियम ठरवला. तुम्ही कधी नेलत का?
ते आलीच नाही माझी.
ए तुला काय लाज बीज काय आहे का नाही? तिला नाही म्हणत मी, ती हानन कुत्र्यागत मला म्हणते.
तुला वय
हा जावा आता जावा.
आहे का? दारू बिरू कोणी पिऊ नका, दारू लय वाईट आहे. आणि तुम्ही सगळी पेला तर मला राहायची नाही. पिऊ नका दारू.
मी म्हणलं चांगला संदेश देत असाल अवलाद काहीतरी.
यांनी प्यायला मला नाही राहायची. दारू कुणीच पिऊ नका. डिसेंबर ते जाऊ तिथं. पाय आता माझं लट लट लट.
शंभर कशाला पाहिजे? शंभर कशाला पाहिजे?
ती चुना तंबाखू घ्यायची.
शंभरची
राहिलेली उद्या देतो की माघारी.
पैसे नाहीत माझ्याकडे.
अर्धी तेवढं नाही पैसे.
नाहीत पैसे, नाही पैसे नाही देत जा.
अरे नका देऊ. दे की पन्नास. पन्नास दिसतो.
हलकट अवलाद हलकट. नाहीत पन्नास बी जा.
आ, पन्नास द्या ग.
अजिबात नाहीत पैसे, अजिबात.
तसं नको करू दे मग. आज नका देऊ,
हा नको देऊ,
नका देऊ.
नाही देत.
जा.
अरे नाही देत,
पंचवीस
नाही देत पंचवीस नाही देत,
पंचवीस बी नाही. कुणाला तरी मग येऊ द्याला का?
नाही देत, नाही देत.
लट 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 नका देऊ जा. आता बा काय करतो, चाळीस एकर फुकतो आता.
मला दारुड्या भेटलाय नवरा, मला फारच भेटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या ना लुगडं पडलंय.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय.
आ या दारुड्याची व्यथा काय सांगू बाई आता,
काय सांगू भाई
दारुड्याची व्यथा सांगू बाई मी आता.
दारुड्याची व्यथा काय सांगू बे आता.
याच्या एवढ्या बाई मना फारच भेटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या ना लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या.